नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे तीच आहे, थंबनेल पाहिला असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर तुमचे बरेचसे प्रश्न आले या योजनेवर, पण आजचा जो मुद्दा आहे ना, ज्यांचे ऑक्टोबरचे फॉर्म आहेत किंवा ज्यांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही त्याविषयी आपण बोलणार आहोत. जर तुम्ही लाईव्ह आल्या मला प्रश्न विचारले तर मला उत्तर द्यायला अजून सोपं जाईल, पण माझा जो मी लाईव्ह घेणारच नव्हते ॲक्च्युली, आत्ता व्हिडिओ शेअर करणार होते उद्या सकाळी, पण मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई लाईव्ह घ्या म्हणून, म्हणून आपण आज लाईव्ह घेत आहोत आत्ता. तर विषय असा आहे की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई फॉर्म आमचा ऑक्टोबरचा आहे, अजून आमचा फॉर्म मंजूर झालेला नाही, किंवा आमचा फॉर्म मंजूर झालेला आहे पण आम्हाला आणखीनही 1 रुपया आलेला नाही, किंवा बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ते आम्हाला अगोदरचे पैसे मिळाले, म्हणजे ऑक्टोबरमध्ये फॉर्म अप्रुव्हल झाला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, बरोबर, आणि जानेवारी आपल्याला एवढे हप्ते मिळाले, पण फेब्रुवारी आणि मार्चचे 2 हप्ते अजून मिळालेले नाहीत. तर त्या संदर्भामध्ये आपला आजचा व्हिडिओ आहे. आणि मला अशी पण एक कमेंट आहे, पण तोही मुद्दा इथंच घेतला मी, की DBT change केलेली आहे, म्हणजे अकाउंट चेंज केलेला आहे. तर इथं थोडासा वेगळा विषय होतो, तर मला असं वाटलं की त्याविषयी थोडासा आपण लाईव्हलाच बोलू, म्हणजे असं कोणाचा प्रॉब्लेम झालाय का ते आपल्या लक्षात येईल. तर सगळ्यात अगोदर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जेव्हा आपली लाईव्ह संपेल, आपली लाईव्ह पूर्ण पाहत जा, किंवा आपले व्हिडिओ जे असतात ते शेवटपर्यंत पाहत जा. जय महाराष्ट्र. तर का पाहत जा, तर तुमच्याच प्रश्नांवर उत्तर असतात आपली, मी मनाने काहीच बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे, सगळी ऑफिशियली आपली बातमी किंवा न्यूज असते. तर आत्ता जो मुद्दा आहे आपला तो असा आहे की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई ऑक्टोबरचा फॉर्म आहे. आता आपण एक मुद्दा असं घेऊया ह्याच्यामध्ये की ज्यांचे ऑक्टोबरचे फॉर्म आहेत पण ते अजूनही अप्रुव्हल झाले नाहीत. आता सर्वांना जय महाराष्ट्र, सर्वांना जय महाराष्ट्र. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण ऑक्टोबरमध्ये फॉर्म कुठं भरला होता, तर अंगणवाडी सेविकांकडे भरला होता. हा एक मुद्दा झाला. त्याच्यामध्ये आत्ता अंगणवाडी सेविकांकडनं आपल्याला काही सहकार्य मिळणार नाही, कारण का तर ती लिंक बंद आहे, बरोबर. म्हणजे ज्या लिंकवर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला होता ती लिंक बंद आहे. आता ह्याच्यामध्ये असं झालेलं आहे की तुम्ही त्या लिंकवर जाऊ शकत नाही, फॉर्मचं स्टेटस पाहू शकत नाही, काहीच करू शकत नाही. आता तुम्ही फॉर्म तर भरलेला आहे, फॉर्म सक्सेसफुलीचा मेसेज पण आलेला आहे, पण तरी सुद्धा आणखीन फॉर्म जो आहे तुमचा अप्रुव्हल झालेला नाही किंवा कुठलाच मेसेज तुम्हाला आलेला नाही, बरोबर, सरकारकडून, असं तुमचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात मी असं सांगणार आहे की तुमच्या माहितीसाठी आणखीनही आपले जे फॉर्म आहेत ते ऑक्टोबरचे फॉर्म, म्हणजे आता मी फक्त ऑक्टोबरच्या फॉर्म संदर्भात बोलणार आहे, त्यामुळे तुम्हाला विषय क्लिअर होईल.
तर ऑक्टोबरमधला जो फॉर्म आहे, जर आणखीन तुमचा फॉर्म जो आहे तो अजून अप्रुव्हल झालेला नसेल तर काळजी करू नका. त्या ठिकाणी जर तुमचा फॉर्म योग्य असेल किंवा तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात, जेव्हा तो फॉर्म तुमचा चेक होईल त्यावेळेस तुम्हाला जो काही मेसेज आहे तो सरकारकडून नक्की येईल, काळजी करू नका. जर तुम्ही योजनेच्या पात्र असाल तर तुमचा जो ऑक्टोबरचा फॉर्म आहे तो जेव्हा चेक होईल तेव्हा नक्कीच तो अप्रुव्हल होईल आणि अप्रुव्हलचा मेसेज तुम्हाला येईल, बरोबर. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, तुम्ही कुठली चुकी केली असेल, काही मिस्टेक झाली असेल, अकाउंट नंबर चुकला असेल किंवा मग तुमचं जे आहे ते तुम्ही आधार सीडिंग वगैरे केलं नसेल, KYC केलं नसेल किंवा मग जसं मी सांगितलं की काही डॉक्युमेंट चुकले असतील, असं काहीही प्रॉब्लेम झाला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जो काही आहे तो मेसेज येईल जेव्हा फॉर्म चेक होईल. आता किंवा अजून एक मी सांगते की बऱ्याच महिलांना ना मेसेज पण येत नाहीत काही काही वेळेस, असंही प्रॉब्लेम झालाय तर ते पण एक चेक करून घ्या. तर हा मुद्दा होता पहिला जो ऑक्टोबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी. आता त्याच्यामध्येच असं आहे की ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, तो फॉर्म आमचा अप्रुव्हल झाला, तर आम्हाला जो आहे ऑक्टोबरमध्ये अप्रुव्हल झाला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आम्हाला 3 हप्ते पण आले किंवा ऑक्टोबरपासून जे काही हप्ते असतील ते आले, पण आम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही. अशा किती महिला आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करायची आहे, म्हणजे प्रॉपर आपल्या लक्षात येईल हा विषय. म्हणून मी मुद्दाम ते दोन विषय या ठिकाणी घेतलेले आहेत की फेब्रुवारी आणि मार्च ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले असतील त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही. तर ह्याच्यामध्ये मी असं सांगू शकते की जर समजा तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नसेल, ऑक्टोबरमध्ये तुम्ही फॉर्म भरलाय, अप्रुव्हल पण झालाय, सगळा काही विषय क्लिअर आहे, तर त्या महिलांना आपण थोडं पाहूया. आता जो एप्रिलचा हप्ता आहे ना तेव्हा हप्ता येते का ते पाहूया, हा एक मुद्दा आहे. आणि जेव्हा तुम्हाला हप्ता येणार नाही ना एप्रिलमध्ये तेव्हा आपण तुमच्या मुद्द्यावर परत एकदा बोलूया. आता हा एक विषय झाला. आता ह्याच्यामध्ये अजून कसं झालंय, बऱ्याच महिलांना जानेवारीपर्यंत हप्ते आले, म्हणजे ज्यांचा जुलैचा फॉर्म असेल, कधीचाही फॉर्म असेल, त्यांना जानेवारीपर्यंत हप्ते आलेले आहेत, पण फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आलेला नाही. आलं का लक्षात? आता ह्याच्यामध्ये तुम्ही योजनेच्या पात्र आहात का, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही निकषामध्ये बसत आहात का, त्यामुळे म्हणून मी ते मुद्दे जे आहेत ना म्हणून मी घेत नाही इथं. आता जो मुद्दा मेन मी घेतलाय ना तो असा ऑक्टोबरमध्ये फॉर्म होता, जानेवारीपर्यंत हप्ता मिळाला, फेब्रुवारी मार्चचा मिळाला नाही, मी हे सांगितलं. आता ह्याच्यामध्ये तिसरा जो मुद्दा आहे तो असा आहे बघा की मला एक सकाळी कमेंट आली होती त्या ताईंची, म्हणून मी या ठिकाणी तो पण मुद्दा घेतला. ऍक्च्युली मला असं वाटतंय तो मुद्दा इथं नकोच घ्यायला, त्याच्यावर मला व्हिडिओ शेअर करायला पण पाहिजे, म्हणजे प्रॉपर तुमच्या विषय लक्षात येईल तो काय आहे तो. तर त्यांची मला कमेंट अशी होती की ताई मला आहे ना माझ्या अकाउंटमध्ये पैसे आले, बरोबर. आता त्यांचं असं म्हणणं आहे मला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही. आलं लक्षात? मी पहिला व्यवस्थित मुद्दा क्लिअर करते. त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही. ते जेव्हा मी सांगितलं की जर असं काही प्रॉब्लेम असेल कुठल्याही योजनेच्या अंतर्गत तर महिला व बाल विकास अधिकारी जे आपलं जिल्ह्यातलं जे कार्यालय आहे तिथे जाऊन तुम्ही तक्रार करा. तर त्या ताईंनी तक्रार केली. मला ही कमेंट मला वाटतंय आज का काल काहीतरी मला ही कमेंट आलेली आहे, त्याच्यावर मी बोलतीये. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ताई मला जो आहे ना तो मी जेव्हा तक्रार केली महिला व बाल विकास अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन तेव्हा त्यांना तिथं असं सांगण्यात आलं की तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जो आहे तो आलेला आहे, तुमच्या अकाउंटमध्ये तो जमा झालाय. पण त्यांचं असं म्हणणं आहे, मी जेव्हा अकाउंट चेक केलं तिथं हप्ता मला दिसतच नाही. मी ह्या मुद्द्यावर आहे ना वेगळा व्हिडिओ शेअर करते, नाहीतर तो मुद्दा फार डायव्हर्ट होईल, कारण ती खूप महत्वाची कमेंट आहे. तुमचं पण असं झालंय का काही, मला थोडंसं ते चेक करायचंय, म्हणून मी त्या मुद्द्यावर आहे ना वेगळा व्हिडिओ शेअर करते. उद्या आपला तो व्हिडिओ येईल, मी ते आता थोड्या वेळानंतर तो व्हिडिओ मी बनवते. प्रॉपर DBT KYC हप्ता येत नसेल किंवा हप्ता आला असेल अकाउंटमध्ये दिसत नसेल, काय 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 जे काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावर मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ उद्या देणार आहे. उद्याचा व्हिडिओ अवश्य पहा त्याच्यामध्ये, आणि मी जे DBTचं वगैरे सांगणार आहे ते पण सर्व पहा. मला 8वा आणि 9वा हप्ता भेटला, 14 ऑक्टोबरचा भेटला भेटला असं म्हणताय का ताई तुम्ही? मला नाही समजत आहे काय म्हणताय तुम्ही. आणि 9वा हप्ता भेटला आहे असं म्हणताय का? काय कमेंट आहे ताई, एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे? मी एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात असं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कालच्या लाईव्हमध्ये सांगितलं, रोज मी तेच सांगते. ह्याच्यावर ऑफिशियली एक व्हिडिओ पण शेअर केला. एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात आणखीन कुठलीच माहिती आली नाहीये. जर एप्रिलचा हप्ता येणार असेल आपल्याला तर लगेच साधारण आपल्याला 8 ते 10 दिवस अगोदर कळतं. जेव्हा कळेल ती माहिती माझ्यापर्यंत येईल, मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल, काळजी करू नका. मला 7वा 8वा 9वा हप्ता आला नाही, सर्व ओके आहे. योजनेच्या पात्र आहात का? खूप महत्वाचा मुद्दा आहे, योजनेच्या पात्र आहात का? आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगते, तुमच्या अकाउंटची DBT जी आहे ना ती ऍक्टिव्ह आहे का एकदा चेक करून घ्या, म्हणजे लक्षात येईल की DBT जर तुमची आता इनऍक्टिव्ह झाली असेल तरी होऊ शकतं पैसे येणार नाहीत. लाईट गेलेली आहे त्यामुळे अंधार पडलेला आहे, तरी पण मी असं थोडंसं इकडं फिरवते. हां, तर मी काय सांगत होते, DBT वगैरे चेक करून घ्या एकदा, DBT active आहे का बँकेत जाऊन एकदा चेक करून घ्या. जर DBT active असेल तर नक्की हप्ता यायला पाहिजे, किंवा मेसेज आला नसेल आणि पैसे अकाउंटमध्ये जमा झाले असतील असं सुद्धा होऊ शकतं, एकदा चेक करून घ्या. ताई 9 हप्ते मिळाले आहे, एप्रिलचा हप्ता येईल ना, मी सांगितलं ना 9व्या 10व्या हप्त्याचं मी सांगितलंय ऑलरेडी, मी आज सकाळी पण सांगितलं. तुम्ही वारंवार त्या एकच कमेंट करत असता, जेव्हा यायचं असेल तेव्हा सरकारकडनं सांगितलं जाईल आणि मी तुम्हाला सांगणार आहे. खूप महत्वाचा मुद्दा घेतलाय मी या ठिकाणी, तुम्हाला समजलं असेल की मी मुद्दा काय घेतला होता. आत्ता ऑक्टोबरचा फॉर्म आहे, अजून अप्रुव्हल झाला नाही, आलं का लक्षात? तर नक्कीच तो जो फॉर्म आहे जेव्हा चेक होईल तेव्हा अप्रुव्हल होईल. फक्त तुम्ही योजनेच्या पात्र पाहिजे त्याच्यासाठी ते खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. काही चुकीचे तुम्ही माहिती द्यायला नको, किंवा तुम्ही योजनेच्या निकषामध्ये जर बसत नसाल तरी तुम्हाला काही मेसेज येणार नाही आणि तुम्ही योजनेच्या पात्र पण होणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपला, आलं का लक्षात? त्याच्यामध्ये आपण आता सरकारला आपण या संदर्भात आपण एक विनंती ऑलरेडी केलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ऑलरेडी.
तुम्हाला सर्वांनाही गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. मी ॲक्च्युली उद्या देणार होते, उद्या लाईव्ह घेतल्यावर, पण तुम्ही आता दिलेले आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या संपूर्ण कुटुंबाला गुढीपाडव्याच्या व आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. तर हे येणारं नवीन वर्ष जे आहे तुम्हाला सर्वांना भरभराटीचं, सुखसमाधान, शांतीचं, आरोग्यदायी आणि धनसंपदा तुमच्या आयुष्यामध्ये येवो हीच आपली आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना आहे. तर आपला मेन मुद्दा आहे त्याच्याकडे वळूया आपण, नाहीतर आपला मुद्दा भरकटेल परत. तर मी काय सांगत होते की जर समजा ऑक्टोबरचे फॉर्म आहेत तर सरकारने सुद्धा ह्याच्यावर खूप लवकर काहीतरी माहिती देणं अपेक्षित आहे. खूप महिलांना टेन्शन आलेलं आहे की त्यांचा ऑक्टोबरचा फॉर्म आहे, अजून एकही हप्ता आलेला नाही किंवा मग त्यांना काही माहिती पण नाही, त्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत, त्यांचे फॉर्म अप्रुव्हल आहेत, त्यांचे फॉर्मचं काय झालं काही माहिती नाही. आणि दुसरं म्हणजे अंगणवाडी सेविकांकडे त्या आता चौकशी करतायत, पण त्यांना तिथून काही ऑफिशियली माहिती देता येत नाही, कारण का अंगणवाडी सेविकांचं असं म्हणणं आहे की ताई ती लिंकच बंद आहे, तर आम्ही तर काय करणार आहोत. त्यामुळे त्या लिंकवर जाऊ शकत नाही, फॉर्म चेक करू शकत नाही, फॉर्मचं स्टेटस पाहू शकत नाही, खूप सारे प्रॉब्लेम आहेत. तर माझ्याकडून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने सरकारला खूप खूप हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर ऑक्टोबरचे जे फॉर्म असतील, स्पेशली ऑक्टोबरच्या फॉर्म संदर्भामध्ये सरकारने लवकरात लवकर काहीतरी माहिती द्यावी. एकतर त्यांचे फॉर्म लवकरात लवकर अप्रुव्हल करण्यात यावे किंवा मग जे काही त्यांच्या फॉर्म संदर्भामध्ये माहिती असेल ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात यावी, ही मी सरकारला विनंती करत आहे. आणि जेवढ्याही महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले असतील किंवा कोणी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले नसतील, अगोदर जरी भरले असतील तर त्यांनी हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारने दखल घ्यावी आणि ते दखल घेतील सुद्धा असं मला वाटते, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण सरकारमध्येच काम करत आहोत. त्यामुळं मी तुमच्या वतीने सरकारला विनंती करत आहे की लवकरात लवकर ऑक्टोबर संदर्भामध्ये ज्यांचेही फॉर्म आहेत त्यांना कुठलाही मेसेज आलेला नाही किंवा त्यांना फॉर्म अप्रुव्हल आहे पण एकही हप्ता अजून मिळालेला नाही, अशा सर्व महिला भगिनींचे जे काही प्रॉब्लेम असतील ऑक्टोबर संदर्भातले तर ते लवकरात लवकर सरकारने सॉल्व्ह करून द्यावे त्यांना, ही आपण विनंती केलेलीच आहे आपल्या माध्यमातून. बाकी डीबीटी वगैरे जर तुमची नसेल तर तुम्ही एकदा चेक करून घ्या. सरकारकडून डीबीटी झाली नसेल तर सरकार डीबीटी लवकरच करेल. तुम्ही जर योजनेच्या पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील. ह्याच्यामध्ये मला बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, अप्रुव्हल पण झालाय, पण आम्हाला एकच हप्ता आलाय किंवा आम्हाला दोनच हप्ते आले, बाकीचे हप्ते आलेच नाहीत. तर त्या संदर्भात ही सरकारने लवकरात लवकर काहीतरी कार्यवाही करावी याच्यावर पण, आणि लवकरात लवकर जे काही अपडेट आहे ते सर्व महिला भगिनींना देण्यात यावे ही आपण सरकारला विनंती करत आहोत आणि आपण वारंवार केलेलीच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या कामाची दखलही घेतली जाते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मी हेच व्हिडिओ बरेचसे फेसबुकला सुद्धा शेअर करते, ट्विटरला सुद्धा शेअर करत असते.
तर नक्कीच आपण विनंती केली आहे, तर तुम्ही सुद्धा आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या ऑक्टोबरचे जे काही फॉर्म असतील, मी असं त्याच्यामुळे मी काय बोलले की ऑक्टोबरच्या फॉर्म संदर्भात ज्या काही महिलांच्या अडचणी असतील त्या सरकारने लवकरात लवकर सोडवाव्या. कारण बऱ्याचशा महिलांचं असं म्हणणं आहे, ताई ऑक्टोबरला फॉर्म भरला पण एकही रुपया मिळालेला नाही आणि कुठंतरी एक हप्ता मिळालेला आहे, बाकीचे हप्ते मिळतच नाहीत. जे काही असेल तर लवकरात लवकर सरकारने याच्यावर माहिती द्यावी. 10वा हप्ता सांगितलंय मी, DBT आधार लिंक आहे, चेक केले. ओके ताई, तुम्हाला पण शुभेच्छा. ओके, 10वा हप्ता कधी भेटणार आहे? सांगितलेला आहे 10व्या हप्त्याचं मी ऑलरेडी, 10व्या हप्त्याचं मी ऑलरेडी सांगितलंय. तुम्ही मला तो एकच प्रश्न सारखं सारखं विचारता. मी ह्याच्यावरती किती व्हिडिओ शेअर केले. ऑफिशियली एक मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जेव्हा माहिती दिली होती ना, त्याची पण मी स्पेशल त्यांचाच व्हिडिओ बनवलाय मी एक, म्हणजे त्यांच्या मुद्द्यावरच मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो पण पहा, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती सांगितली आहे. 10व्या हप्त्यासंदर्भात अजून कुठली अपडेट नाही. साधारण 10 दिवस 8 दिवस आपल्याला 10व्या हप्त्यासंदर्भामध्ये जे काही अपडेट आहे ती देण्यात येईल सरकारकडून आणि मी तुम्हाला सांगणारच आहे. आता नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हे सांगितल्याशिवाय तुम्ही करत नाही. मी जेव्हा सांगेल तेव्हाच तुम्ही करता, तोपर्यंत तुम्ही करत नाही. मी सांगितलं ह्याला एकही रुपया लागत नाही, तुम्हाला पैसे लागत नाहीत हे करायला, बरोबर ना? तुम्हालाही गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा. तर सर्वांनी मी जसं सांगितलं की व्हिडिओला व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत जा आणि शेअर जरूर करत जा तुम्ही जिथं कुठं सोशल मीडियाला असाल तिथं, कारण ही माहिती जी आहे ती आपण ऑफिशियली देत असतो आणि सरकारच्या माहितीवरच आपली माहिती असते, बरोबर ना? आता मी उद्याचा जो व्हिडिओ आहे तो असा शेअर करणार आहे DBT संदर्भामध्ये, DBT, KYC आणि ज्यांनाही अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत असं सांगितलंय पण त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे दिसतच नाहीत. आता हा जो मुद्दा आहे ना, सविस्तर ह्याच्यावर मी व्हिडिओ उद्या सकाळी शेअर करणार आहे, नक्की अवश्य तो व्हिडिओ पहा. ज्यांनाही फेब्रुवारी मार्चचा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी तो पण उद्याचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ पहा. काहीही या योजनेच्या अंतर्गत किंवा अजून कुठल्या योजनेच्या अंतर्गत प्रश्न असतील तर अवश्य मला विचारा. मी अन्नपूर्णा गॅस योजनेवर ऑलरेडी ऑफिशियली सगळी माहिती दिली आहे. आता सरकारकडून जर काय माहिती आली तर मी नक्की तुम्हाला ती माहिती देणार आहे, काळजी करू नका. तसं मी त्याच्यावर आपल्या अन्नपूर्णा योजनेवर व्हिडिओ शेअर केला ना, तो व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये काही कमेंट असतील तर विचारू शकता, त्याच्यावर येणाऱ्या काळामध्ये अजून व्हिडिओ बनवूया, काळजी करू नका. थोडी माझी तब्येत खराब आहे, थोडं मला विकनेसचा त्रास होतोय, म्हणून थोडंसं मी जास्त लाईव्ह घेत नाही, कारण का जास्त बोलल्यामुळं पण विकनेस येतो ना, कारण तिथं पण खूप एनर्जी लावावी लागते आणि एवढी सगळी माहिती घ्यावी लागते तुम्हाला जी माहिती मला सांगायची आहे. तर तरीसुद्धा मी लाईव्ह तुमच्या प्रश्नांवरती घेतच आहे, व्हिडिओ पण शेअर करत आहे, तरी काळजी करू नका. जास्तीत जास्त आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत माहिती पोहोचेल. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.